नियमित योगासनं करण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी हे खूप प्रसिद्ध आहेत. ते योगा करण्याचं कधीच टाळत नाहीत. मात्र त्यांनी आपल्या या नियमाला छेद दिला. सध्या Gujarat दौऱ्यावरती असलेले पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आपली आई हिराबाई यांची सकाळी योगासनं करण्याचं टाळून भेट घेतली व त्यांच्यासोबत नाश्ता देखील केला. खुद्द पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आपल्या ट्विटर अकाउंटवरून याबद्दलची माहिती दिली आहे. आज मी योगासनं करण्याचं टाळून माझी आई हिराबाई यांची मी भेट घेतली आणि त्यांच्यासोबत थोडा वेळ व्यतीत केला, याचा मला आनंद आहे, असं त्यांनी ट्विट केलं होतं. दरम्यान आम आदमी पक्षाचे राष्ट्रीय समन्वयक आणि दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या या ट्विटवरती टीका केली आहे. मी आईसोबतच राहतो, तिचे दररोज आशीर्वाद घेतो, पण मी हे ओरडून सांगत नाही आणि राजकारणासाठी याचा तर मुळीच वापर करत नाही, असं ट्विट अरविंद केजरीवाल यांनी केलंय. या संदर्भातील ताज्या बातम्या आणि अधिक अपडेट्ससाठी पाहत रहा loksatta डॉट कॉम.